नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आता सुरू आहे. आता अधिवेशन म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं तर सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातली खडाजंगी किंवा विरोधकांचा सातत्याने सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न, विधिमंडळाच्या पायऱ्यांवरचं विरोधकांचं आंदोलन, एवढ्याच गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात. पण महत्वाचं एक आहे की अनेक विधेयकं मंजूर केली जातात. आता कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये जनसुरक्षा विधेयक सादर केलं आणि आवाजी मतदानाने ते मंजूर सुद्धा झालं. गेल्या अनेक दिवसांपासून जनसुरक्षा विधेयकावर उलटसुलट बऱ्याच चर्चा चालू आहे. म्हणजे लोकशाहीवादी आवाज दाबण्याचा प्रयत्न किंवा आता सरकार कोणालाही ताब्यात घेऊ शकतं, कोणालाही अटक होऊ शकते असा अपप्रचार विरोधकांकडून, काही विशिष्ट संघटनांकडून सातत्याने केला जातोय. आपल्याकडे जर पाहिलं तर दहशतवादाविरोधी अनेक कायदे, पण जिथून सुरुवात होते, जी मूळ पार्श्वभूमी असते ती म्हणजे मन कलुषित करण्याची किंवा एक विशिष्ट विचारसरणी रेटण्याची, तर त्यासाठी आपल्याकडे कोणताही कायदा नाही. आता जनसुरक्षा विधेयक नेमकं काय आहे किंवा राष्ट्रीय सुरक्षेसाठी त्याची काय गरज आहे हे समजून घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे आणि आजच्या भागातून आपण तेच जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत विवेक विचार मंचचे राज्य संयोजक सागर शिंदे. नमस्कार सर, डिजिटल विवेकमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
कोरेगाव भीमाची जी चौकशी समिती होती किंवा सत्यशोधन समिती होती, जो आयोग होता, त्यामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे, आयोगासमोर बाजू मांडलेली आहे आणि याविषयी सुद्धा त्यांचा अभ्यास आहे. त्यामुळे त्यांच्याकडूनच आज आपण या कायद्याची गरज किंवा नेमकं हे विधेयक काय हे समजून घेणार आहोत. जनसुरक्षा विधेयक म्हणजे काय हे समजून घेण्याआधी मला वाटतं त्याची पार्श्वभूमी काय हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. हे विधेयक आणण्याची गरज का निर्माण झाली?
सुरुवातीला प्रथमतः आपले धन्यवाद. हा विषय आपण या ठिकाणी चर्चेला घेतला आणि महत्त्वाचा विषय आहे आणि मी महाराष्ट्र शासनाचेही या या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांनी हा महत्त्वाचा कायदा हा पारित त्या ठिकाणी केलेला आहे आणि ह्या कायद्यामुळे एक महाराष्ट्राची शांतता, सुव्यवस्था आणि एक प्रकारे संविधानाचं आणि लोकशाहीचं संरक्षण होणार आहे. आणि मुळात या कायद्याची पार्श्वभूमी ही तशी खूप व्यापक आहे. म्हणजे अगदी नक्षल चळवळ, मुळात हा जो कायदा आहे हा माओवादी चळवळीच्या विरोधी असा कायदा आहे आणि ही जी चळवळ भारतामध्ये सुरू झाली, जंगलामध्ये सुरू झाली आणि सुरुवातीपासूनच शहरी कनेक्ट हा त्यांचा होता. वेगवेगळ्या विषयांमध्ये शहरातनं वेगवेगळे मदत त्यांना त्या ठिकाणी मिळत होती.
परंतु नंतर त्याच्यामध्ये ज्या डेव्हलपमेंट होत गेल्या आणि 2004 साली कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओवादी हा एक पक्ष एक अम्ब्रेला म्हणून अस्तित्वात आला आणि त्यांच्या ज्या छोट्या छोट्या संघटना होत्या त्या सगळ्या त्या अम्ब्रेलाखाली एकत्र आल्या. म्हणजे पीपल्स वॉर ग्रुप असेल, माओइस्ट कम्युनिस्ट सेंटर असेल, म्हणजे छत्तीसगड, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश या ठिकाणी जे वेगवेगळे हे नक्षलवाद्यांचे गट होते ते सगळे एकत्र आले आणि त्यांनी कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओवादी याच्याखाली सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी 2007 साली एक डॉक्युमेंट त्यांचं प्रसिद्ध केलं की strategy and tactics of Indian revolution नावाने. आणि मग त्याच्यामध्ये कसं काम करायचं, त्याच्यामध्ये एक प्रकरण असं आहे की शहरी भाग के बारे में, म्हणजे शहरी भागामध्ये कशा पद्धतीने काम करायचं. आणि त्याच्यामध्ये मग त्यांनी म्हटलंय की वेगवेगळ्या समाज घटकांमध्ये जाऊन, विशेषतः त्यांनी शब्दच वापरले त्या ठिकाणी, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, महिला, विद्यार्थी, अशा वेगवेगळ्या घटकांमध्ये जाऊन एक जन आंदोलन उभं करायचं आणि त्यांना रस्त्यावर उतरवायचं आणि आपल्या संघटनेशी त्यांना त्यांचा उपयोग करून घ्यायचा, अशा पद्धतीचं ते सगळं डॉक्युमेंट आहे. आणि त्यामध्ये त्यांनी कसं कसं काम करायचं, कशा संघटना असतील त्यासुद्धा त्याच्यामध्ये मांडलेल्या आहेत. मग त्यांची एक प्रकारे पॉलिट ब्युरो आहे, वरती पक्ष आहे, जंगलातलं त्यांचं सैन्य आणि सैन्यधारी संघटना की ज्यांच्या हातामध्ये शस्त्र आहे, की जे पूर्ण दंडकारण्य पट्ट्यामध्ये काम करतात, आणि त्यानंतर शहरी भागामध्ये काम करणारे त्यांचे सगळे काम चालतं. की हे सगळं तिन्ही एकत्र एक प्रकारे एका धोरणाने, एका विचारसरणीने काम करणारे लोक आहेत. आणि शहरी भागातली मंडळी त्याच्यामध्ये हा सगळा नक्षलवादी बॅन संघटना आहे, त्यामुळे हे काम करताना अतिशय चाणाक्षपणे, गुप्तपणे किंवा कुठेही आम्ही नक्षलवादी आहोत असं न सांगता मानवाधिकार, सामाजिक कार्यकर्ते, प्राध्यापक आहोत, कलाकार आहोत अशा एक मुखवटा घ्यायचा आणि काम करायचं आणि विचार मात्र माओचे मांडायचे, समाजामध्ये एक जहालता निर्माण करायची. अजेंडा घेऊन ही सगळी शहरी नक्षलवादी काम करतात. आणि त्यांचं मूळ ध्येय काय ते लाल किले पे लाल निशान, म्हणजे कुठंतरी सत्ता उलथून टाकायची आणि भारतामध्ये कम्युनिस्ट विचाराचं, माओवादी विचाराचं सत्ता स्थापन करायची. आणि त्यासाठी मग हे सगळं एक प्रकारे मार्क्सचे जे सिद्धांत आहे त्या सिद्धांतानुसार माओने जे प्रॅक्टिस केली, क्रांती केली, त्याची सगळी प्रेरणा घेऊन हे लोक काम करतात. म्हणजे ॲक्च्युअल पक्षाचंच नाव कम्युनिस्ट पार्टी म्हणजे मार्क्सवादी पार्टी अशा पद्धतीचंच नाव, म्हणजे मार्क्सचाच कम्युनिझम हा सगळा मार्क्सचाच विचार आहे, त्यामुळे त्या विचारानेच हे काम करणारे आहेत. त्यामुळे भारतातली सत्ता उलथून टाकणं हे त्यांचं मुख्य ध्येय आणि त्यासाठी मग कशा कशा पद्धतीने किती किती क्षेत्रामध्ये जाऊन काम करता येईल, म्हणजे एक नक्षल चळवळ आहेच आहे जंगलामध्ये, परंतु शहरी भागामध्ये विशेषतः अनेक क्षेत्रामध्ये यांनी घुसखोरी केली, वेगवेगळ्या संघटनांमध्ये घुसखोरी केली आणि त्यांना त्यांचं रॅडिकलायझेशन करायचं, सरकारच्या विरोधामध्ये एक असंतोष निर्माण करायचा, आकस निर्माण करायचा. संविधानाने निर्माण केलेल्या ज्या संस्था आहेत, न्यायव्यवस्था असेल किंवा निर्वाचन आयोग असेल किंवा पोलीस सगळी व्यवस्था असेल, आपली प्रशासन व्यवस्था, याविषयी असंतोष निर्माण करायचा. ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी हे अर्बन नक्सल या ठिकाणी करताना आपल्याला दिसतात आणि त्यांचं ही मोठी पार्श्वभूमी त्याला आहे आणि यांनी अशा अनेक घटना त्याच्यातनं घडवून सुद्धा आणलेल्या आहेत. म्हणजे कोरेगाव भीमाची जी दंगल जी झाली तर त्याला एक कारण जर बघितलं तर ह्या सगळ्या लोकांनी ते वातावरण निर्मिती केली महाराष्ट्रामध्ये. किंवा आणखीनही जे जे काही आंदोलनं वेगवेगळी सुरू होतात त्या आंदोलनांना जी जी स्टेटच्या विरोधात असतात त्या आंदोलनांना खतपाणी घालण्याचं काम हे लगेच त्या ठिकाणी जाऊन करणं, त्याला हिंसा त्या आंदोलनात कशी होईल अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती त्या ठिकाणी करणं, अशा पद्धतीचं ह्यांना जर रोखलं नाही आपण तर हे प्रकार आणखीन वाढतील. जाती जातींमध्ये द्वेष कमी होण्याऐवजी तो द्वेष कसा वाढेल आणि जातींचं युद्ध कसं होईल असं सुद्धा प्रयत्न ही मंडळी करतायत. त्यामुळे इतकं धोकादायक आहे भारतामध्ये किंवा समाजामध्ये एक प्रकारे यादवी निर्माण होऊ शकते का, लोकशाही उद्ध्वस्त होऊ शकते का, लोकशाहीवरचा विश्वास लोकांचा कमी करण्याचा सातत्याने प्रयत्न, तर हे सगळे जर आपण बघितलं तर ह्या कायद्याची आवश्यकता ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती. कारण की हे मंडळी ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक प्रकारे जे मिळाले त्याचा गैरवापर करणं आणि लोकांना प्रोव्होक करणं अशा पद्धतीने काम करणारी ही सगळी मंडळी आणि वरती दाखवायचा परंतु मागे विचारसरणी किंवा कनेक्टेड एकमेकाला असणं, म्हणजे फ्रंट संघटना यांच्या ज्या वेगवेगळ्या असतात त्या अनेक नावांनी असतात.
गैरवापर.
कुठे कबीर कला मंच असेल, कुठे समता कला मंच असेल, कुठे स्टुडंट युनियन नावाने वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थी संघटना असतील, कामगारांमधल्या संघटना असतील, विद्यार्थ्यांमधल्या संघटना असतील, अशा अनेक संघटनांमध्ये काही लिगल संघटना सुद्धा याच्यामध्ये आहेत. तर अशा वेगवेगळ्या संघटनांनी मानवाधिकाराच्या नावाने चालणाऱ्या संघटना असतील, तर अशा अनेक नावांनी आणि कनेक्टेड कुठेतरी असणं, परंतु समाजाला दाखवताना मात्र ते न दाखवता त्यांचा जो मोटो आहे एक प्रकारे तो ती मुवमेंट रन करणं हे यांचं काम सुरू आहे सातत्याने.
बरोबर.
त्यामुळे हा कायदा मला असं वाटतं की वेगळ्या पद्धतीने ह्या सगळ्या मंडळींना अशी जी वातावरण निर्मिती करतात आणि एक प्रकारे लोकशाहीच्या विरोधात, संविधानाच्या विरोधामध्ये हिंसेला प्रोत्साहन देणारा सगळा विषय असल्यामुळे यांना अटकाव करण्यासाठी, यांच्या मुसक्या आवळण्यासाठी हा कायदा फार आवश्यक होता. त्यामुळे हा कायदा आला याचं आम्ही स्वागत करतो.
म्हणजे
आणि ही विवेक विचार मंच सारखी संघटना असेल, नागपूरमध्ये जनसंघर्ष समिती गडचिरोलीमध्ये काम करते ती संघटना, अशा अनेक संघटनांची अनेक वर्षांची मागणी होती ही की हा अशा पद्धतीचा कायदा आला पाहिजे आणि ह्या सगळ्या मंडळींवरती कारवाई झाली पाहिजे.
म्हणजे तुमच्या अनेक वर्षांच्या मेहनतीला आत्ता फळ आलंय आणि तुम्ही आत्ता ही जी काही पार्श्वभूमी सांगितली म्हणजे एक प्रकारे स्लो पॉइझन जसं असतं तसं हे काम करत होते, किंवा आपण म्हणू की विचार कुठेतरी प्रदूषित करण्याचं काम हे सगळ्या मंडळी करत होत्या.
हो,
आता कालच मुख्यमंत्र्यांनी हे विधेयक सादर केलंय, पण सर्वसामान्यांसाठी जनसुरक्षा विधेयक म्हणजे नेमकं काय किंवा त्यातल्या तरतुदी काय आहेत त्याविषयी काय सांगाल?
जनसुरक्षा, विशेष जनसुरक्षा विधेयक हे मांडलं गेलं 2024मध्ये आणि त्यानंतर सरकारने जे आत्ता पारित केलं तर ते आणलं आणि पारित केलं तर असं झालं नाही. तर त्यासाठी त्यांनी एक संयुक्त समिती गठीत केली. माननीय मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे त्या समितीचे अध्यक्ष होते आणि वेगवेगळे जे विधिमंडळातले सदस्य आहेत वेगवेगळ्या पक्षांचे, अशा सगळ्या पक्षांचे मंडळी, नाना पटोले असतील किंवा अन्य जितेंद्र आव्हाड असतील, अशी मंडळी त्या समितीमध्ये होती. आणि या सगळ्यांच्या समितीसमोर या सगळ्या विषयाची चर्चा झाली, ती सगळ्या मसुद्यावरती चर्चा झाली, लोकांकडनं सूचना मागवल्या गेल्या, जवळजवळ 13,000 सूचना, त्याच्यामध्ये समर्थनार्थ सूचना किंवा काही विरोधकांनी विरोधात पण काही सूचना केल्या असतील, काही दुरुस्तीच्या संदर्भात केल्या असतील, अशा सूचनाही आल्या. त्या सूचनांवरती चर्चा झाली आणि मूळ जे अगोदरचा जो मसुदा होता तो मसुद्यामध्ये बदलही त्यांनी काही प्रमाणात त्याच्यामध्ये केला. म्हणजे अगोदर नक्षल किंवा यांचं काही नावच नव्हतं त्याच्यामध्ये, तर आता कडव्या डाव्या संघटना म्हणजे लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम असा जो शब्द वापरला जातो तर तो शब्द त्याच्यामध्ये आता आला. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आणखी स्पेसिफिक तो झालेला आहे कायदा. त्याच्यामुळे तो अगोदर काय होतं की तो शब्द नसल्यामुळे हा म्हणजे नक्षलवाद्यांच्या विरोधी कायदा आहे, त्यांचं नावच नाही याच्यामध्ये, असा एक आरोप जो होत होता तर तो आता गेला आणि तो स्पेसिफिकली लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम किंवा कडव्या डाव्या संघटना असा तो आला नाव त्याच्यामध्ये. आणि याच्यामधले प्रावधानच काय आहे तर ह्या सगळ्यामध्ये ज्या बॅन ऑर्गनायझेशन आहेत किंवा अशा ज्या फ्रंट संघटना आहेत, माओवादी संघटना म्हणजे कबीर कला मंच सारखी संघटना आहे की जी UPA सरकार असताना त्याला माओवाद्यांची फ्रंट संघटना म्हणून घोषित केलं होतं, परंतु अजूनही ती संघटना आपण बॅन करू शकलो नाही. मग अशा संघटना की ज्यांची पार्श्वभूमी, ज्यांची ॲक्टिव्हिटी ह्या सगळ्या याच्यामध्ये दिसत आहेत नक्षल कनेक्ट असलेल्या आणि त्याच्या पद्धतीने ॲक्टिव्हिटीच्या करतायत, तर अशा संघटनांवरती बॅन त्याच्यामध्ये ते करू शकतात आणि त्या संघटनेचे जे काही मग पदाधिकारी असतील, हे असतील, त्यांच्यावरती कारवाई करू शकतात. त्यांचं ज्या ठिकाणावरून त्यांची ॲक्टिव्हिटी चालते, त्यांचं ऑफिसेस असेल, प्रिमायसेस असेल, त्यावरती सुद्धा ते कारवाई करू शकतात, जप्ती करू शकतात, त्याची चौकशी करू शकतात, त्यांची जी फंडिंग त्या ठिकाणी ते त्याची सुद्धा त्या ठिकाणी चौकशी करू शकतात. त्याच्यामध्ये आणखीन कोणी दोषी आढळलं तर त्यांचीही चौकशी त्या ठिकाणी होऊ शकते. असं त्याचं एक मोठा एक हे आहे. आणि मुळात संघटना बॅन करणं ही सुद्धा एक प्रोसेस त्यामध्ये आहे. अगोदरचा जो मसुदा होता त्याच्यामध्ये एक सल्लागार मंडळ जे आता पण त्या मसुद्यामध्ये आहे की सल्लागार मंडळ असणार आहेत. तर अगोदरच्या याच्यामध्ये फक्त की साधारणतः उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होऊ शकतील किंवा त्या स्तराचे न्यायाधीश त्याच्यामध्ये असणार असं म्हटलं होतं, परंतु त्याच्यावरती काही चर्चा आक्षेप आल्यानंतर झाली आणि त्यात काही बदल आता केलेले दिसतात. ते आता उच्च न्यायालयाचे न्यायाधीशच किंवा रिटायर्ड न्यायाधीश, आणि ते सुद्धा उच्च न्यायालय देईल ते न्यायाधीश त्या समिती सल्लागार मंडळामध्ये असणार. म्हणजे स्टेट अपॉइंट करणार असं नाही, तर हे मागणार न्यायालयाला, उच्च न्यायालयाला, आणि हायकोर्ट मग त्या ठिकाणी अपॉइंट करेल, देईल, आणि ते जजेस त्या ठिकाणी अपॉइंट असतील आणि त्यांच्या समोर हा सगळा विषय चालेल. म्हणजे एखाद्या संघटनेवर बॅन करायचा असेल तर पोलिसांना, गव्हर्नमेंटला, त्या सल्लागार मंडळाला सांगायला लागेल की अशी संघटना, हे हे पुरावे आहे आणि आता आम्हाला यांना बॅन करायचं आहे, तर त्यावरतीही ते अभ्यास करतील आणि परमिशन देतील बॅन करण्यासाठी. आणि त्यासमोर, त्या सल्लागार मंडळासमोर जे काही ज्या संघटनेला बॅन करतायत तर त्या संघटनेला सुद्धा त्यांचा से मांडण्याचा अधिकार असणार आहे, त्यांना त्यांची बाजू मांडण्याचा अधिकार असणार आहे आणि त्या ठिकाणी तो निर्णय मग त्याच्यानंतर होईल. त्याच्यामध्येही जर त्यांना समाधान नसेल तर पुन्हा हायकोर्टात जाण्याचं सुद्धा प्रावधान त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुठेही म्हणजे असा खूप एक जी प्रक्रिया जर आपण बघितली तर एक पद्धतीने लोकशाही पद्धतीची ही प्रक्रिया त्या ठिकाणी पार पडणार आहे. त्यामुळे एखाद्या संघटनेवरती कारवाई होताना सुद्धा हे सगळ्या न्यायालयात तो विषय जाईल, न्यायालय त्याच्यावरती एक प्रकारे समोर बघेल की काय त्याच्यात योग्य अयोग्य आणि त्याच्यामध्ये निर्णय देईल आणि समोरच्या जो काही ज्यांना त्यांच्यावर कारवाई होते त्यांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय मागण्याचा अधिकार त्या ठिकाणी मिळणार आहे.
म्हणजे या सगळ्या गोष्टी या कक्षेत येतात. आता काल जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे सगळं विधेयक सादर केलं, एक त्यांनी त्यात सांगितलं की लोकशाही न मानणाऱ्या संघटनांना संविधानवर आधारित जे काही राज्य आहे, जी सत्ता आहे ती उलथवून टाकायची आहे आणि त्यांच्यावर नियंत्रण आणण्यासाठी हे विधेयक गरजेचं आहे. आता तुमच्याही चर्चेतनं हाच मुद्दा आला, पण विरोधक आहेत किंवा ज्या काही इतर संघटना आहेत त्यांच्याकडून सातत्याने अपप्रचार केला जातोय, त्यामुळे लोक सुद्धा गोंधळलेत की नक्की काय होणार, तर तो अपप्रचार काय आहे?
आता काय होतं की आपल्याकडे कोणत्याही गोष्टीचा अपप्रचार करणं विरोधकांचं कामच असतं आणि ह्या कायद्याच्या संदर्भात सुद्धा अशा पद्धतीचा अपप्रचार अनेक कम्युनिस्ट, विशेषतः कम्युनिस्ट संघटनांकडनं झालेला आपल्याला दिसतो. संशय हा एक गोष्ट अशी आहे की ती कशावरती काही संशय लोक घेऊ शकतात. त्यामुळे कालच्या येऊन प्रश्नोत्तर आपण जर बघितले तर वेगवेगळ्या लोकांनी, आमदारांनी प्रश्न विचारले त्या ठिकाणी किंवा विषय मांडले. त्याच्यामध्ये रोहित पवारांनी आमदार त्यांनी विषय मांडला की याच्यामध्ये अशी व्याख्या आहे, यामध्ये ही टर्म आहे, बेकायदेशीर संघटना म्हणजे नेमकी कोणती संघटना. तर यावरती नंतर मुख्यमंत्र्यांनी जे उत्तर दिलं ते फार महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री म्हणतात की तुम्ही तुकड्या तुकड्यामध्ये याच्याकडे बघू नका की एखादं फक्त वाक्य घेतलंय तुम्ही आणि मग याचं काय याचं काय, असं नाहीये. तर पूर्ण जो कायदा आहे, संपूर्ण कायदा, त्या संपूर्ण कायदा डोळ्यासमोर ठेवून त्याकडे बघा. ह्या कायद्याचा कारणे आणि उद्देश हा समजून घ्या आणि मग त्याकडे बघा, मग त्याचं उत्तर त्या ठिकाणी मिळतं. तुम्ही असं जर फक्त शब्दशः त्या एका वाक्याकडे बघितलं तर मग तुम्हाला वाटेल की नाही, मग कोणालाही अटक होईल. मुळात देवेंद्रजी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्या ठिकाणी की सामान्य लोकांवरती हा कायदा नसणार आहे.
हा कायदा म्हणजे ज्या संघटना मुळात की त्यांना बॅन करणं आणि अशा संघटना आयडेंटिफाय करणं, त्यांच्यावरती कारवाई करणं आणि त्या संघटनेशी संबंधित जे व्यक्ती असतील तर त्यांच्यावरती ती कारवाई होणार. डायरेक्ट सामान्य व्यक्तीवरती ती कारवाई होण्याचा त्याच्यामध्ये म्हणजे हेतू पण नाहीये आणि तशा पद्धतीचं प्रावधान पण त्याच्यामध्ये दिसत नाही. त्यामुळे हे जे अपप्रचाराचे अनेक जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा आला की मग आता उद्या सरकारच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या संघटना आंदोलन करतील, शेतकरी आंदोलन करतील, कामगार आंदोलन करतील, मग त्या आंदोलनांना तुम्ही अर्बन नक्सल ठरवाल आणि अटक करून टाकाल किंवा काय परवानगी देणार नाही वगैरे वगैरे. म्हणजे एका ठिकाणी एका आमदारांनी विचारलं की त्यात हिंसा झाली त्या आंदोलनामध्ये, तर तुम्ही पुन्हा त्याला ह्या कायद्यानुसार त्यांना मग तुम्ही कारवाई करणार का? तर त्यालाही उत्तर देवेंद्रजींनी असं दिलंय की जे आपले BNS कायदे आहेत तर ते कायदे आहेच ना, तर त्या कायद्यानुसार ती कारवाई होईल. तो कायदा त्या ठिकाणी जर हिंसा जरी झाली एखाद्या आंदोलनामध्ये तर जे काही आपले कायदे आहेत ते त्या कायद्यानुसार त्या ठिकाणी हा कायदा एंट्री करण्याचं काही आवश्यकता नाही किंवा होईल असं नाहीये. आणि मुळात आंदोलनं, सरकारच्या विरोधात बोलणं हे आपल्या लोकशाहीमध्ये तो अधिकार सगळ्यांना आहे. त्यामुळे त्याच्यावरतीही कोणताही बॅन येणार नाहीये, त्याच्यावरतीही कारवाई होणार नाही, आंदोलनाचा अधिकार सगळ्यांना असणार आहे हेही मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे हे जे अपप्रचाराचे मुद्दे हे फक्त अपप्रचार करणं आणि कुठेतरी ह्या संघटना, या माओवादी फ्रंट संघटना, नक्षलवादी संघटना आहेत, या संघटनांना वाचवणं असा काही लोकांचा जो हेतू आहे तो यातून दिसून येतोय आपल्याला. आणि याच्यामध्ये विशेषतः काल जर आपण बघितलं तर खूप जास्ती संघटना किंवा पक्षांनी सुद्धा विरोध प्रखरतेने केलेला दिसला नाही. म्हणजे राष्ट्रवादी जयंत पाटलांनी म्हणा किंवा अन्य आमदारांनी काही मुद्दे मांडले, परंतु कायद्याचं किंवा नक्षलवाद विरोधी कारवाई व्हायला पाहिजे असं त्यांनी त्या ठिकाणी मांडलं.
बरोबर.
आणि याचं कारण पण असं आहे की म्हणजे देवेंद्रजींनी त्यांच्या त्या मांडणीमध्ये सुरुवातीला म्हणजे मांडणी केली आणि ते सगळं माओवाद्यांचंही सगळं संविधान त्यांनी वाचून दाखवलं की त्यांचे काय हेतू आणि कशा पद्धतीने आहेत वगैरे. तर त्यामध्ये त्यांनी नंतर काँग्रेसने 2013मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट दाखल केलं होतं, प्रतिज्ञापत्र, तेही त्याच्यातले काही मुद्दे त्यांनी वाचून दाखवले. तर ते जर मुद्दे आपण बघितले तर अतिशय कठोर असे मुद्दे हे काँग्रेस सरकारने त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टात माओवाद्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं की यांच्यावरती कारवाई करणं किती गरजेचं आहे. आणि त्यांनी तर असं म्हटलं होतं की जंगलातल्या नक्षलवादापेक्षा शहरातला नक्षलवाद हा जास्ती धोकादायक आहे. आणि ते असंही म्हणतात की त्याच्यामध्ये जे अकॅडमिक्स मधले जे लोक आहेत ते सुद्धा याच्यामध्ये आहेत, असं त्या ॲफिडेव्हिटमध्ये म्हटलेलं आहे. त्या ॲफिडेव्हिटमध्ये असंही म्हणतात की हे लोक मानवाधिकार संघटनांच्या नावाखाली काम करतात ते भासवतात अशा पद्धतीचं, परंतु हे नक्षल चळवळीशी खोलवर कनेक्ट असतात असंही त्या ॲफिडेव्हिटमध्ये म्हटलेलं आहे. अशा अनेक गोष्टी त्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ह्या माओवाद्यांनी आतापर्यंत किती सिव्हिलियन लोकांना, दलित, आदिवासी त्या भागातल्या लोकांना त्यांच्या हत्या केल्या आहे की बाबा हे पोलिसांना मदत करतात किंवा पोलिसांचे खबरी आहेत ह्या कारणावरनं आतापर्यंत किती सुरक्षा जवानांच्या यांनी हत्या केल्या, तिच्या आकडेवारी सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये मांडलेली. त्यामुळे हा प्रश्न जो किंवा हा सगळा जो विषय आहे ना, हा राष्ट्रीय सुरक्षेचा विषय आहे. देशाचा सगळ्यात मोठा अंतर्गत सुरक्षेचा धोका म्हणजे माओवाद, हे वाक्य आहे भूतपूर्व पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं, की सगळ्यात मोठा धोका. त्याच्यामुळे हा राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न आहे, याच्याकडे राष्ट्रीय सुरक्षेच्या अंगाने बघितलं पाहिजे. आणि ह्या शहरी माओवाद्यांवरती काँग्रेसच्या सरकारमध्ये पण कारवाई त्यांनी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असताना RR पाटलांनी सुद्धा कबीर कला मंचवरती जी सगळ्यात अगोदर कारवाई झाली आणि कलाकारांना अटक झाली, ती RR Patil गृहमंत्री असताना त्या ठिकाणी झालेली. त्यामुळे सत्तेत असलं की कारवाई करायची आणि सत्तेत नसलं की मग कुठेतरी स्टेटला हे विरोध करतायत म्हणून त्यांना जवळ घ्यायचं आणि त्यांचा उपयोग करून घ्यायचा प्रचारासाठी किंवा असंतोष निर्माण करण्यासाठी सरकारचा. अशीही थोडी भूमिका याच्यामध्ये ह्या काही लोकांची दिसते, काही पक्षांची, परंतु ही भूमिका फार धोकादायक आहे. कारण की हे लोक, कारण की नक्षलवाद जी मुळात आहे ते त्याच्यामध्ये भाजप असू दे का काँग्रेस असू दे का राष्ट्रवादी असू दे का आणखीन कोणता पक्ष असू दे, ते स्टेटला विरोध करणारच आणि ते करतातच. म्हणजे याच्या अगोदर छत्तीसगडमध्ये काँग्रेसच्या नेत्यांच्या हत्या माओवाद्यांनी केलेल्या आहे अनेक ठिकाणी. त्यामुळे हे धोका त्यांनाही माहिती आहे, परंतु फक्त राजकीय सोयीस्कर भूमिका कधी कधी घेतली जाते तर ती चुकीची आहे. आणि हे सगळं देवेंद्रजींनी त्या ठिकाणी मांडल्यामुळे ती जी काही विरोधाची धार आहे ती बोथट त्या ठिकाणी झाली आणि त्यामुळे त्या ठिकाणी सॉफ्ट भूमिका त्यांनी घेतली मला असं वाटतं. आणि त्यांनी तीच घेतली असेल तर त्याचं स्वागत आहे, कारण की हे सगळं समाजामध्ये फुटीरतावाद निर्माण करण्याचं काम आणि एक प्रकारे लोकशाहीला खिळखिळ करण्याचं काम ह्या संघटना करतात, हे थांबलंच गेलं पाहिजे असं.
म्हणूनच ते काल आवाजी मतदानाने मंजूर पण झालं आणि फार गोंधळ पण झाला नाही.
हो.
एक प्रश्न जाता जाता घेईन की आता हे विधेयक तर मंजूर झालेलं आहे, पण बऱ्याचदा कायदा पारित होतो पण पुढे त्याचं काही होत नाही. तर आता सरकारकडनं तुमची काय अपेक्षा आहे की सरकारने काय केलं पाहिजे?
आमची अपेक्षा आता अशी आहे की हा जो कायदा अनेक वर्षाची मागणी होती की हा कायदा आला पाहिजे आणि या सगळ्या माओवादी संघटना, फ्रंट संघटना, वेगवेगळ्या नावाने काम करणाऱ्या संघटना यांच्यावरती बॅन त्या ठिकाणी आला पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. म्हणजे कबीर कला म्हणजे सारखी संघटना घ्या की जी UPA सरकारने संसदेमध्ये जो एक यादी त्या ठिकाणी जाहीर केली होती की फ्रंट संघटना भारतामधल्या कोणकोणत्या आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या काही संघटनांचे नाव आहे, त्याच्यामध्ये कबीर कला मंच संघटनेचं नाव आहे.
तर ही संघटना अजून बॅन होऊ शकली नाही. तर का? तर असा कायदा नाहीच, त्यामुळे ती बॅन होऊ शकली नाही. अशा अनेक संघटना आहेत. काल 64 संघटना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की अशा 64 संघटना आहेत. तर ह्या संघटनांवरती आता बॅन झाला पाहिजे. आणखीन एक मुद्दा याच्यातला की अन्य 4 राज्यांमध्ये जे नक्षलग्रस्त राज्य आहेत वेगवेगळे, तर छत्तीसगड असेल, तेलंगणा असेल, तर ह्या राज्यांमध्ये सुद्धा हा कायदा झालेला आहे, जनसुरक्षा कायदा. आणि त्या राज्यांमध्ये सुद्धा ह्या कायद्याच्या संदर्भामध्ये कुठे दुरुपयोग झाल्याचं त्या ठिकाणी जाणवत नाही. उलट 48 संघटनांवर बंदी या कायद्याच्या अनुषंगाने त्या राज्यांमध्ये आलेली आहे. त्या राज्यांमध्ये सरकारही चेंज झाली म्हणून त्याच्यामध्ये काही एकमेकांवरती कारवाई झाली बाबा असं काही झालेलं नाही. त्यामुळे अपप्रचार हा तर बाजूलाच राहिला, पण कारवाईचा जो तुम्ही प्रश्न विचारला तर आम्हाला असं वाटतं की आता फक्त हा कायदा न राहता हा जास्त ॲक्टिव्ह झाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने ही कारवाई ही ह्या सगळ्या नक्षलवाद्यांवरती, म्हणजे अर्बन नक्षल आहेत त्यांच्यासाठी काम करणारे सेल असतील, त्यांना पुरवठा करणारे, निधी देणारे काही मंडळी असतील, त्यांना काही इन्फ्रास्ट्रक्चर देणारे मंडळी असतील, तर ह्या सगळ्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावरती आता बंदी त्या ठिकाणी आणली पाहिजे, त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे असं आमची अपेक्षा आहे.
खरंय. आता नक्षलवाद किंवा माओवाद हा आपल्या भारतात किती खोलवर रुजलाय हे आपल्या लक्षात आलंच असेल आणि एक प्रकारची ही कीड आहे आणि ही संपूर्ण राष्ट्रीय सुरक्षेला किंवा अंतर्गत सुरक्षेला पोखरत जाते. त्यामुळे ती कीड किंवा हा विळखा जो आहे तो वेळीच तोडणं हे खूप गरजेचं आहे. आणि हे सगळं किंवा या विधेयकात नेमकं काय, त्याची गरज काय, त्याची पार्श्वभूमी काय, हे सागरजी तुम्ही खूप सोप्या शब्दात आणि अतिशय स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे मला वाटतं की आपल्यापैकी अनेकांच्या मनात जे प्रश्न असतील किंवा ज्या काही शंका असतील त्याचं नक्कीच निरसन झालं असेल. मी तुमचे खरंच खूप मनापासून आभार मानते की अतिशय सोप्या शब्दात तुम्ही सगळे मुद्दे उलगडून सांगितले.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, कालपासून अनेकांच्या मनात प्रश्न असतील की जनसुरक्षा विधेयक मांडलं तर गेलंय किंवा पारित झालंय, पण त्यामुळे कोणाला धोका आहे, कोणाला पकडलं जाईल, कारण हा अपप्रचार, या सगळ्या चुकीच्या माहिती ज्या आहेत त्या आपल्यावर सतत आदळत असतात. त्यामुळे मनात एक भीती असेल, अनेक प्रश्न असतील, त्याची उत्तरं आजच्या या चर्चेतून आपल्याला नक्कीच मिळाली असतील याची मला खात्री आहे. आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई. धन्यवाद.